संविधानाची पायमल्ली करण्याची परंपरा काँग्रेसी लोकांची राहिलेली आहे. इंदिरा गांधींच्या काळापासून यांनी संविधानावर जे आतापर्यंत सगळ्यात जास्त संविधानाच्या घटनांमध्ये जो बदल कोणी केला असेल तर तो काँग्रेसच्या काळात झालेला आहे. असं असताना संविधानाची पायमल्ली करून या देशाला आणीबाणी लादल्या गेली. जे राष्ट्रहितासाठी झटणारे सगळे नेते होते विरोधी पक्ष म्हणून का असेना, परंतु ते विरोधक हा संपला पाहिजे या दृष्टीने विचार करून विरोधकांना जेलमध्ये टाकलं गेलं आणि देशाचा खऱ्या अर्थानं समाजाचा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेवर देखील गदा आणली. अनेक पत्रकारांच्या म्हणजे त्यांनी त्यावेळेस काही सोशल मीडिया नव्हता, प्रिंट मीडिया होता, म्हणून वीज कट करून कारखाने बंद केले. त्यानंतर त्यांनी काय छापायचं याची परवानगी शासनाकडून घेतल्या जात होती. अशा पद्धतीचा मूलभूत हक्क हा पत्रकारांचा, समाजाच्या प्रत्येक घटकाचा हिसकवण्याचं पाप या काँग्रेसच्या इंदिरा गांधींनी केलं, काँग्रेसच्या सरकारने केलं. आणि एकंदरीत हा पंचवीस जून हा स्मृती दिवस, हा काळा दिवसच आपल्या देशासाठी आपण मा मानला गेला पाहिजे. लोकशाहीच्या रक्षणासाठी सतत जागृत राहण्याची प्रेरणा देणारा हा खऱ्या अर्थानं दिवस भारतीय जनता पार्टी आपण त्याला मानतो आणि म्हणूनच या काळा दिवसाची पुनरावृत्ती होऊ नये आणि याची कायम स्मरणात राहिलं पाहिजे याच्यासाठी आपण हे पत्रकार परिषद घेतोय. भारताच्या भूमीवर पुन्हा कधीही आणीबाणीसारखा काळा दिवस उजळू नये आणि संविधानाची पायमल्ली जी काँग्रेसने केली आहे त्याचा निषेध भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभरात आज करते. मी ॲडव्होकेट शिवाजी नानांना विनंती करतो की त्यांनी समारोप करावा. भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्हा पूर्वच्या पत्रकार परिषदेला उपस्थित जे आणीबाणीच्या वेळेस अटकेत होते असे आमचे मिसाबंधू गोविंद शेठ अग्रवाल, भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट शिवाजी नाना सोनार, जळगाव जिल्हा पूर्वचे महामंत्री आतिशभाऊ जालटे, शहराचे अध्यक्ष रवींद्रभाऊ जालटे, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपल्याला याची कल्पना आहे, उद्या पंचवीस जून, उद्याच्या दिवशी भारतात जी आणीबाणी लादल्या गेली त्याच्या तो काळा दिवस म्हणून भारतीय जनता पार्टी आपण सगळीकडे साजरा करतोय. आणि लोकशाहीची गळचेपी झाली, आणीबाणी लादल्या गेली, त्याला उद्या पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला जी आणीबाणी इंदिरा गांधींनी लादल्या गेली त्या संदर्भात आजची पत्रकार परिषद आपण घेतोय. मी आमचे मिसाबंधू म्हणजे अनेक त्यावेळेस आणीबाणी लादून खऱ्या अर्थानं लोकशाहीची गडचेपी केली. जो आपण आधारस्तंभ म्हणतो पत्रकारांना, म्हणजे अनेक पत्रकारितेवरही त्यांनी गदा आणली, सेन्सॉर आणला. विरोधी पक्षाच्या अनेक नेत्यांना, लालकृष्ण अडवाणी असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, अनेक लाखोच्या संख्येने कार्यकर्त्यांना विनाकारण जेलमध्ये टाकलं. आणि त्यामध्ये आमचे गोविंद शेठ अग्रवाल देखील होते, शेंदुर्णीचे दिगंबर बारी होते, उत्तमदादा थोरात होते. आणि हा सगळा काळ ॲडव्होकेट शिवाजी नाना सोनार यांनी अनुभवलेला आहे. आणि म्हणून उद्या हा काळा दिवस संपूर्ण देशभरात साजरा होतोय. मी गोविंद शेठ अग्रवाल यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
चे अध्यक्ष माननीय चंदूभाऊ बाविस्कर, आमच्या सगळ्यांचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवाजी नाना, दोघे झालटे बंधू, आमचे शेंदुर्णीचे माजी उपनगराध्यक्ष निलेश भाऊ थोरात, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या पत्रकार परिषदेमध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्या उपस्थितीबद्दल आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आज एकोणावीसशे पंच्याहत्तर साली पंचवीस जून एकोणावीसशे पंच्याहत्तर साली जी आणीबाणी या देशावर लादण्यात आली त्याच्या संबंधी माहिती, तालुक्यात काय घडलं, जिल्ह्यात काय घडलं, महाराष्ट्रात, देशामध्ये आणि आपले कोण कोण कार्यकर्ते काय काय जेलमध्ये होते, त्याच्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी, याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आहे. मित्रांनो, एकोणावीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाल्यानंतर एकोणावीसशे पन पन्नासला आपण संविधान स्वीकारलं, प्रजासत्ताक देश आपला उभा झाला आणि त्याच्यानंतर दोन युद्धाची परिस्थिती सोडल्यानंतर आणीबाणीची परिस्थिती कधीच उद्भवली नाही. त्या काळामध्ये इंदिराजी गांधी यांनी निवडणूक लढवली, राजनारायण त्यांच्या विरोधात राहिले आणि त्यांनी कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध याचिका दाखल केली किंवा या धांदल्या केल्या यांनी निवडणुकीमध्ये, शासकीय यंत्रणेचा वापर केला, पैशाचा वापर केला, तर त्यांची खासदारकी रद्द व्हावी अशा प्रकारची हायकोर्ट उच्च अलाहाबाद हायकोर्टामध्ये त्यांनी रिट दाखल केली आणि कोर्टाने ते मान्य केलं सगळे पुरावे दिल्यानंतर की खरोखर ही धांदली झाली, खरोखर पैशाचा अपव्यय झाला आहे, शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग झाला आहे, म्हणून त्यांनी ते त्यांची खासदारकी रद्द केली. आणि मग आता खासदारकी रद्द केल्यानंतर त्या देशाच्या पंतप्रधान मग सुरू झाल्या धांदल्या. मग त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अपील केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे मान्यच केलं की तुम्ही हे सगळ्या धांदल्या केल्या, या सगळ्या पैशाचा दुरुपयोग केला, शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग केला, पण तुम्हाला पंतप्रधान पदावर राहता येईल, संसदेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मतदान करता येणार नाही, पॉलिसी मॅटरमध्ये तुमचं मत तिथे व्यक्त करता येणार नाही, अशा प्रकारचा त्या काळात निर्णय केला. मग त्यांचे तर सगळे हक्कच चालले गेले. मग ते सगळे हक्क अबाधित राहण्यासाठी त्यांनी आपत्कालची घोषणा केली. आपत्कालची काय घोषणा केली की ज्या ज्या न्यायाधीशांनी आमच्या विरुद्ध निकाल दिले त्या सगळ्यांचा काँग्रेस पार्टीने त्या काळामध्ये निषेध केला. अनेक जज लोकांच्या त्या ठिकाणी बदल्या केल्या आणि आपल्या देशाचे सुपुत्र जयप्रकाशजी नारायण यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला संपूर्ण देशामध्ये नवनिर्माणचं एक आंदोलन सुरू होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून इंदिरा गांधींनी राजीनामा द्यावा, त्यांनी सरकार बस बरखास्त करावा अशा प्रकारची मागणी देशभर उभी झाली. आणि देशभर उभी होताना त्यावेळेला आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून नव्हतो, जनसंघ म्हणून होतो. एकोणीसशे बावन्नला स्थापन झाली. आम्ही सगळ्यांनी, सगळ्या विरोधी पक्षांनी या आणीबाणीच्या विरुद्ध प्रचंड असा उठाव केला. मग त्याच्यात अटल बिहारी वाजपेयी, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी असतील, आदरणीय अडवाणीजी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, जयप्रकाशजी नारायण असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, मृणालताई गोरे असतील, या सगळ्यांनी देशभर प्रच लालू प्रसाद होते त्यावेळेला, नितीश कुमार होते, देशभर प्रचंड आक्रोश देशभरामध्ये उभा केला. आणि या सगळ्यांना कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसताना रास्त मागणी या देशाचे विरोधी पक्ष करताय म्हणून सगळ्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. कुठलंच कारण दिलं नाही, कुठलंच बोलणं नाही, काही नाही, काही नाही. आणि कोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल करण्याचा अधिकार त्यांचा हिरावून घेतला. मग काय झालं, या काळामध्ये लोकशाही मूल्याची सगळी पायदळी तुडवले गेले. आम्ही काही नोट्स या ठिकाणी आणले आहेत तयार करून, काही माहिती आहे आपल्याला. या आणीबाणीच्या काळात स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर प्रचंड असा गदा आणली गेली. तुम्हाला बोलता येणार नाही, एकत्र येता येणार नाही, भाषण देता येणार नाही, कुठल्याही प्रकारचं मत तुम्हाला व्यक्त करता येणार नाही.
मूलभूत हक्क जे नागरिकांचे ते घटनेने दिले ते सगळे गोठवण्यात आले. अरे जगणं मुश्किल केलं या देशातल्या सामान्य लोकांना या आणीबाणीच्या काळामध्ये. राजकीय कार्यकर्त्यांना प्रचंड अटक या ठिकाणी झाली आणि प्रचंड असा न्यायव्यवस्थेवर दबाव आणला. आणि काय दबाव आणला की आम्ही जी काही आणीबाणी लादली त्याचं समर्थन तुम्ही करा, तुम्ही वा वा करा आणि या लोकांची कुठल्याही प्रकारची सुनवाई करू नका, यांचे खटले काही दाखल करून घेऊ नका, काही नाही, आणीबाणी आणीबाणी हे आम्ही जेलमध्ये टाकलं टाकलं. संवैधानिक मूल्याची पायमल्ली या ठिकाणी झाली. अशा प्रकारचं संविधानाने दिलेल्या सगळ्या मूलभूत अधिकाराची या ठिकाणी पायमल्ली करण्यात आली. अच्छा, प्रचंड आमच्याकडे याची सगळी माहिती एक प्रातिनिधिक स्वरूपात मी या ठिकाणी देतोय. मग काय झालं देशभरामध्ये त्या काळामध्ये आमची राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी आणली, ज्या देशभक्त संघटना होत्या त्याच्या प्रमुख कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. मग आम्ही तालुक्यातल्या आणि जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांची मिटिंग घेऊन असं ठरवलं की आणीबाणीच्या विरुद्ध सत्याग्रह करायचा. मग तीन डिसेंबर एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी पहिली तुकडी माझी सत्याग्रह करायची. आम्ही गावातून मोर्चा काढला, घोषणा दिल्या. मग ते आणीबाणीच होते, असं काही करता येत नव्हतं. मग पोलीस खात्याने आम्हाला अटक केली, मारत ठोकत पोलीस स्टेशनला आम्हाला सगळ्यांना नेलं. तिथे डांबण्यात आलं. एक एक दोन दोन दिवस जेवण दिलं नाही आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना, पाच जणांची टीम. त्याच्यानंतर दहा डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरला आमचे नेते प्रकाश झंवर यांच्या नेतृत्वाखाली दुसरी टीम निघाली पाच कार्यकर्त्यांची. त्यांनाही त्याच प्रकारच्या हालापेष्टा सहन करावं लागल्या. मग त्याच्यानंतर काय झालं, एकाच्या मागे एकाच्या तुकड्या शेंदोरीत निघायला लागल्यामुळे आमचे जे प्रमुख नेते होते की ज्यांच्या प्रेरणेने आम्ही सगळं काम करायचो, दिगंबर बारे असतील, उत्तमराव थोरात असतील, श्रीराम कुलकर्णी असतील, यांना मध्यरात्री उचललं. दिगंबर भाऊंना आता चंदूभाऊ गाईचं दूध काढता काढता अप्रू ठेवायला लावलं आणि पोलिसांच्या व्हॅनमध्ये टाकलं. उत्तम भाऊंना आंघोळ करता करता त्यांना नेलं. तर आमचे श्रीराम कुलकर्णी होते, जेवता जेवता त्यांना उठवलं आणि जेलमध्ये डांबलं. जेलमध्ये डांबल्यानंतर आम्हाला डी I R कलम लावला. अहो आम्हाला या ठिकाणी जामनेरमध्ये तुमचं नगरपालिकेचे तिथे कोर्ट होतं चंदूभाऊ पहिले, तिथे हजर करण्यात आलं. हजर करण्यात आल्यानंतर सरकारी वकिलांना एक सहानुभूती होती आमच्याविषयी की बा तुम्ही वीस वीस बावीस बावीस वर्षाची मुलं आहे, तुम्ही चुकीचं काम केलं आहे, तुम्हाला काही पश्चाताप याचा होतो का, असं त्यांनी मॅजिस्ट्रेट माननीय मॅजिस्ट्रेट साहेबाच्या समोर आम्हाला विचारलं.
मग आम्ही तिथे भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, संघावरची बंदी उठवली पाहिजे, आणीबाणी रद्द झाली पाहिजे, देशातील सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांची सुटका केली पाहिजे, अशा प्रकारच्या कोर्टात सुद्धा आम्ही सुट घोषणा दिल्या. मग कोर्टाने आम्हाला तीन तीन महिन्याचा सक्त मजुरीची शिक्षा दिली, सक्त मजुरी कारावास दिला आम्हाला. मग आम्हाला इथून जळगावच्या जेलमध्ये हलवण्यात आलं, त्याच्यानंतर आम्हाला धुळ्याच्या जेलमध्ये हलवण्यात आलं. अहो तो काळ कधी आम्ही आता आठवला ना, रात्र रात्रभर झोप आम्हाला येत नाही हो, इतका छळ त्या ठिकाणी करण्यात येत होता. आम्हाला ते सगळे आमचे कपडे काढून घेतले, जेलचे कपडे दिले. त्या कैद्यांमध्ये जे अठ्ठल गुन्हेगार होते त्यांच्यामध्ये आम्हाला दोन दोन चार चार जणांना ठेवलं. बावन्न पत्त्याची भाजी आम्हाला दिली. आता सुखवस्तू घरातले सगळे कार्यकर्ते असल्यामुळे प्रचंड सगळे आजारी पडले त्या ठिकाणी, परंतु आमचं मनोबल खच्ची झाला नाही. आम्हाला बाजूच्या धुळ्याच्या बॅरकमध्ये आमचे मिसाची मंडळी होती. मिसा आणि डी आय आर हे दोन वेगवेगळे भाग. मिसा म्हणजे ते सोळा सोळा सतरा सतरा महिने कुठल्याही प्रकारचं न सांगता त्यांना तुरुंगात डांबवलं आणि आम्ही सत्याग्रह करून तुरुंगात आम्हाला नेलं. मग त्या ठिकाणी रोज अशा वेगवेगळ्या बातम्या आम्हाला यायचे की आज इथे अटक झाली, तिथे छापा पडला, त्या कार्यकर्त्यांना अटक केली. आपले जळगाव जिल्ह्यातले त्या काळामध्ये एकशे ऐंशी सत्याग्रही आम्ही होतो आणि एकशे दहा मिसाबंधू आम्ही होतो. आता दोनशेच्या जवळजवळ जिवंत आहे, बाकी गेले. परंतु प्रतिकूल परिस्थिती.
चंदूभाऊ बाविस्कर, ज्यांनी आपल्याला आपलं प्रबोधन केलं, आपल्याला जे सांगितलं आणीबाणीमधलं, ते प्रत्यक्ष ज्यांनी ते भोगलं ते आपले गोविंद शेठ अग्रवाल, जिल्ह्याचे महामंत्री आतिश झालटे, जिल्ह्याचे पूर्वचे तालुक् तालुक्याचे अध्यक्ष मयूर भाऊ, आमचे रवींद्र भाऊ जालटे, निलेश थोरात, उपस्थित सर्व मंडळी. यामध्ये आता आणीबाणीच्या संबंधी जो काळा दिवस आहे, जो या भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेबां आंबेडकरांनी तयार केलं त्याचा अक्षरशः खून जो केला, तर तो हा काळा दिवस पंचवीस जून जून एकोणीसशे पंच्याहत्तर आहे. आधीच्या वक्त्यांनी संपूर्ण सारांश माहिती दिली, परंतु त्याच्यामधलं थोडं थोडं जे असेल तर आपण पत्रकार आहात, आपल्याला माहिती पाहिजे, कारण या नवीन पिढीला या गोष्टी बऱ्याच माहिती नाही. नवीन आल्यानंतर त्यांना तर त्याकरता मी थोडंसं त्यांच्या त्यांनी बोललेलं त्यांना थोडंसं पूरक थोडं थोडं बोलतो, मी तुम्हाला सांगतो.
जा हिंदुस्थानामध्ये महागाई प्रचंड वाढलेली होती, जनतेमध्ये असंतोष होता आणि एकाच घराण्याचं राज्य या देशामध्ये चालू असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात आपल्या बऱ्याच लोकांना माहिती नसेल की इंदिराजी जरी पंतप्रधान असल्या तरी खरोखर जे राज्य कर करत होते, जो पंतप्रधान होता तर ते संजय गांधी होते. आणि या पिरियडमध्ये संजय गांधीचा एवढा अतोनात नंगानाच सुरू होता. तुगलक गेट असेल, म्हणजे लोकांच्या काही विचार न करताना, तसंच नसबंदीची प्रक्रिया असेल, कोणालाही उचलायचा कोटा दिला होता त्यांनी की या सरपंचाने एवढे नसबंदीचे पेशंट करायला पाहिजे. अशा प्रकारे आंदोलन चालू असताना याच्या बाबतीमध्ये गुजरातमध्ये नवनिर्माणचं आंदोलन सुरू झालं. चिमणभाई पटेल होते त्यावेळेस तिथे मुख्यमंत्री, त्यांच्या विरुद्ध गुजरातमध्ये झालं आणि तसंच आंदोलन बिहारमध्ये झालं. या दोघं राज्यांमध्ये आंदोलन सुरू झालं आणि ते आंदोलन एवढं टोकाला गेलं की त्या आंदोलनामुळे सर्व विद्यार्थी इतकं पसरलं ते लोन. आम्ही त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत होतो. जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातल्या जामनेर कॉलेजचे सर्व विद्यार्थी त्या आंदोलनामध्ये सहभागी होते. अशा प्रकारे आंदोलन चालू असताना काय झालं की सर्वांना विचार पडला. मग अटलजी असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, जयप्रकाश नारायण असतील, सर्व आपले जे मोठे नेते होते यांनी असं केलं की तिच्यामध्ये की आपण सर्व विरोधकांनी एकत्र व्हावं आणि एकत्र झाल्यानंतर आपण या याबाबत आवाज उठवावा, आवाज बुलंद करावा. कारण तेव्हा असं होतं की एकाहत्तरचं नुकतंच एवढी humping majority thumping majority Indira गांधीला मिळालेली होती. त्यामुळे ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट ॲब्सोल्युटली, त्याप्रमाणे ती जास्त पॉवर मिळाल्यामुळे तेवढ्या जास्त जोरामध्ये त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर सर्व काम करत होते, अन्याय करत होते. आणि म्हणून पंचवीस जून रोजी रामलीला मैदान दिल्ली या ठिकाणी सर्वपक्षीय एक सभा घेण्यात आली आणि ती एवढी प्रचंड सभा होती. आणि ती सभा झाल्यानंतर त्यांचे म्हणजे संजय गांधींनी इंदिरा गांधीला फोर्स केला की आता आपलं काही खरं नाही आहे, एवढी सगळी पब्लिक जमलेली आहे, लो देश आपल्या विरोधात गेलेला आहे आणि म्हणून याच्याकरता काय करायचं असेल तर संविधानामध्ये आणीबाणीची सोय केलेली आहे. परंतु ती सोय कशी केलेली आहे, एक आहे की एक्सटर्नल इमर्जन्सी आणि एक इंटरनल इमर्जन्सी. एक्सटर्नल म्हणजे बाह्य खतरा जर झाला आपल्यावर, समजा युद्ध झालं तर त्या टायमाला ती इमर्जन्सी लावावी लावता येते. त्यानंतर अंतर्गत जर बंडाळी झाली तर ती इमर्जन्सी लावता येते. त्याच्या आधीचं वातावरण आता गोविंद शेटनी सांगितलं, अलाहाबाद हायकोर्टामध्ये आपले राजनाथ.